नमस्कार. ईश्वरी अर्णवच्या आईची साडी नेसून छान अशी तयार होऊन आलेली असते. ते बघून वल्लरीच्या नाकाला मात्र मिरच्या झोंबलेल्या असतात. वल्लरी खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, हे कसं काय शक्य झालं? अर्णवचा तर हिच्यावरती खूप राग आहे, पण याच रागामुळे मला असं वाटलं होतं की हा अर्णव ईश्वरीला त्या सात्विकाची साडीच नेसू देणार नाही, पण हे तर असं झालंच नाही, उलट उलटच झालं. आता काय करू मी? तेवढ्यात मात्र ईश्वरी वल्लरीजवळ येते आणि बोलते, वल्लरी मामी, बघितलं अर्णव सरांचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे मला सिद्ध करायची सुद्धा गरज नाही, कारण ते तुमच्यासमोर आपोआप सिद्ध झालं. आणि राहिला प्रश्न अर्णव सर माझ्याशी भांडतायत की चिडतायत की रागवतायत या गोष्टीच्या तळाशी जाण्याचा, तर तुम्हाला तर या गोष्टीच्या तळाशी जायची गरजच नाही. काय आहे ना, तुम्ही फक्त तुमचा विचार करा. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, ईश्वरी जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? ईश्वरी तुझी ही नाटकं सर्व बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना मी अजिबात भुलणार नाहीये. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, खरं सांगू वल्लरी मामी, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक नंबरच्या खोटारड्या आहात हे मला कळून चुकलंय. आणि त्याच वेळेला वल्लरी राकेश जवळ जाते आणि राकेशला बोलते, राकेश काहीही करा जावई बापू, पण या या अर्णवच्या तोंडून मात्र सत्य वधून घेतलंच पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला अर्णवच्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिक्स केलं पाहिजे, कारण आपल्याकडे तर दुसरा पर्यायच नाही आहे. हे ऐकून राकेश बोलतो, खरंच ना मामी, तुम्ही बोलताय ते सर्व मी करायला तयार आहे, पण मामी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का हे सर्व आपल्या अंगाशी आलं तर? तेव्हा मात्र मामी बोलते, जावई बापू तुम्ही या गोष्टीची काळजीच करू नका, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन. तुम्ही फक्त मी सांगितल्याप्रमाणे डावपेच आखा, बाकी सर्व माझ्यावरती सोडून द्या. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ठीक आहे, जशी तुमची मर्जी. आणि अर्णवच्या ड्रिंकमध्ये त्याने दारू मिक्स केलेली असते, जेणेकरून अर्णव सगळ्या बायकांसमोर तमाशा घालेल आणि ईश्वरीला हाताला धरून घराबाहेर काढेल. अर्णव ते ड्रिंक पितो. ते प्यायल्यानंतर अर्णवला खूपच वेगळंच वाटत असतं, त्याचं डोकं खूप जड झालेलं असतं. अर्णव खूपच हतबल झाल्यासारखा वागत असतो. ईश्वरीचं लक्ष अर्णवजवळ जातो आणि ईश्वरी अर्णवकडे बघून बोलते, अर्णव सर काय झालंय, हे असे का वागतायत?
त्यावेळेला ती आकाशच्या जवळ जाते आणि आकाशला बोलते, Akash sir please please Arnav सरांजवळ जा आणि ते असं का वागतायत ते आधी बघा. तेव्हा आकाश अर्णव सरांजवळ जातो आणि अर्णवला बोलतो, ब्रो काय झालं, असा का वागतोयस तू? तेव्हा लगेच अर्णव बोलतोय, चल मी कुठे काय वागतोय, मी तर एकदम मस्त आहे. तेव्हा मात्र आकाशच्या लक्षात येतं की अर्णव दारू प्यायलाय म्हणून. तेव्हा लगेच आकाश ईश्वरी जवळ येतो आणि ईश्वरीला बोलतो, ईश्वरी कुणीतरी अर्णवला दारू पाजलीये. हे ऐकल्यानंतर ईश्वरी बोलते, काय? हे नक्कीच या मामींचंच काम आहे. त्यांनी हे मुद्दामून केलंय जेणेकरून अर्णव सरांच्या तोंडून त्यांना सत्य वदवायचं आहे. पण त्यांना एक गोष्ट माहितीच नाही त्यांनी केवढी मोठी चूक केली. पण या या चुकीचं मात्र त्यांना प्रायश्चित्त भोगावंच लागेल. आता तुम्ही बघा मी काय करते ते. तेवढ्यात मात्र ईश्वरी तिथून निघून जात असते आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी ईश्वरी तिथून जात असताना अर्णव हाक मारतो, मिस इंदोर थांब. तेव्हा मात्र ईश्वरी घाबरते आणि त्याच वेळेला वल्लरी मात्र खूप खुश झालेली असते आणि वल्लरी बोलते, ईश्वरी आता तुझी वाट लागली. ईश्वरी तू आता कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा आता जिंकणार फक्त मीच. नाही ना या सगळ्या लोकांसमोर तुझ्या अब्रूचे धिंडवडे काढले तर नावाची वल्लरी नाही. तेवढ्यात मात्र अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं काय झालंय चिंटूला? तेव्हा लगेच जमलेल्या बायका बोलतात, अहो काही नाही, बघत बघताय ना त्यांचं त्यांच्या बायकोवरती किती प्रेम आहे. तेव्हा लगेच अंजली स्वतःशीच बोलते, नाही चिंटू आता वेगळंच काहीतरी वागतोय. आणि तेवढ्यात मात्र तो ईश्वरीच्या गळ्यात येऊन पडतो. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर स्वतःला सावरा, अहो काय करताय तुम्ही? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर मला तुला काहीतरी सांगायचं आहे. इतके दिवस मला तुला काहीतरी सांगायचं होतं, पण काय करणार, गोष्टी तोंडातल्या तोंडात ठेवाव्या लागतायत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर शांत व्हा, आपण या गोष्टींवरती नंतर बोलूया का? आता तुम्ही जा आणि जाऊन आराम करा. आकाश सर प्लीज यांना घेऊन जा. तेव्हा आकाश अर्णवला घेऊन जाणार. तेवढ्यात अर्णव ईश्वरीला बोलतो, नाही मला तुला सोडून कुठेच जायचं नाही. आणि तो वेड्यासारखा तिला जवळ घेत असतो. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप छान वाटत असतं. पण ईश्वरी तेवढ्यात बोलते, अर्णव सर तुम्ही माझं ऐकणार नाही का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही मी तुझं ऐकणारच नाही. मिस इंदोर इतके दिवस माझ्या मनात असलेली गोष्ट मी दडपून ठेवली, पण आता मात्र नाही. आता मात्र ती गोष्ट मला तुला सांगायची आहे. मिस इंदोर, ती गोष्ट तुला सांगितल्याशिवाय मला चैन पडणार नाही. तेव्हा लगेच त्या बायका बोलतात, अगं ईश्वरी, असं काय करतेस? तुझं तुझ्या नवऱ्यावरती किती प्रेम आहे ते आम्ही सर्वांनी पाहिलंय, पण आज पहिल्यांदा अर्णव राजे शिर्के आमच्या सर्वांसमोर तुला काहीतरी सांगणार आहेत आणि ते तुला ऐकायचं नाही का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बघ बघ त्यांना किती उत्सुकता आहे आणि तुला मात्र नाही. तू असं का वागतेस ईश्वरी? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, खरं सांगू, मला उगाचच इथे तमाशा नको म्हणून मी शांत राहायला सांगते. त्यावेळेला अर्णव बोलतो, कसला तमाशा मिस इंदोर? मिस इंदोर, आजपर्यंत मी तुझ्याशी खूप वाईट वागलो. जेव्हा तुझ्याशी खूप रूडली वागतो ना तेव्हा मला सुद्धा त्रास होतो. खरं सांगायचं तर तुला त्या दिवशी लागलं तेव्हा माझ्या मनाला किती वेदना झाल्या हे मी तुला सांगूच शकत नाही. मिस इंदोर, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच अस्वस्थ. अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर, आज मी तुला माझ्या मनातलं सांगणार आहे. मिस इंदोर, इतके दिवस मी माझ्या मनातल्या सर्व गोष्टी लपवून ठेवल्या होत्या, पण आज नाही. आज मात्र मला व्यक्त व्हायचं आहे. मिस इंदोर, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मिस इंदोर, मी खरंच सांगतो. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. त्यावेळेला अर्णव मोठ्याने ईश्वरीला I love you असं म्हणतो आणि ते ऐकून ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच ईश्वरीच्या डोळ्यातलं पाणी बघून अर्णव बोलतो, मिस इंदोर, तू रडतेस का? मला माहिती आहे मी तुला रडवलंय, पण मिस इंदोर तू रडू नकोस ना, स्वतःला शांत कर ना. तू रडलीस की मला त्रास होतो मिस इंदोर, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा ईश्वरी स्वतःच्या डोळ्यातलं पाणी पुसत बोलते, अर्णव सर, माझं सुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे, मी सुद्धा तुमच्याशिवाय नाही राहू शकत. आणि ती अर्णवला घट्ट अशी मिठी मारते. हे बघितल्यानंतर सगळेजण टाळ्या वाजवतात, पण वल्लरी आणि राकेशच्या मात्र चांगल्याच नांग्या ठेचल्या गेलेल्या असतात. वल्लरी राकेशला बोलते, जावई बापू, आपण काय करायला गेलो होतो आणि काय झालं? अहो, या सर्व गोष्टींमुळे यांच्यातलं नातं तर घट्ट झालं, पण या अर्णवने सर्वांसमोर आज त्या ईश्वरीला प्रपोज केलं. बघितलं ना, आता काय करायचं? तेव्हा लगेच राकेश बोलतो, हे बघा मामी, हा सर्व प्लॅन तुमचा होता, हे सर्व तुम्ही घडवून आणलं. मामी, उगाचच या गोष्टी वाढवू नका, कळतंय का?
तेव्हा लगेच मोठ्याने वल्लरी बोलते, बस झाला, मला काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, आपणच भांडून का उपयोग, जे व्हायचंय ते झालं. त्यावेळेला लगेच मोठ्याने वल्लरी बोलते, अर्णव अरे असं काय करतोस तू, कुणाला प्रपोज करतोयस कळतंय का तुला? अरे नको त्या व्यक्तीला प्रपोज करू नकोस, कशाला उगाच तिला प्रपोज करण्यात वेळ घालवतोयस, त्यापेक्षा स्वतःचा विचार कर. अर्णव अरे या बाईमुळे तुझ्या आयुष्याची वाट लागले हे तू लक्षात ठेव, तू हे विसरू नकोस. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, पुरे, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये आणि या सर्व गोष्टींचा मला विचार सुद्धा करायचा नाही. या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरं होतील, नाहीतर नको ते होऊन बसेल, कळतंय का? प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला अर्णव वल्लरीच्या जवळ जातो आणि वल्लरीला बोलतो, मामी आता बस करा हे सर्व, मामी या सर्व गोष्टींमध्ये मला पडायचं नाहीये आणि तू जर का या सर्व गोष्ट बंद केल्यास ना तर बरं होईल. आणि मिस इंदोर जवळ मी कसं वागायचं आणि कसं नाही हे मला तुझ्याकडून शिकण्याची गरजच नाहीये. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला वल्लरी लगेच मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, काय चाललंय अर्णव तुझं, सगळ्या बायकांसमोर तमाशा करून घेतोयस तू. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तमाशा आणि मी? मामी अगं ज्या गोष्टीवरती माझं प्रेम आहे त्याच व्यक्तीला मी माझं प्रेम सांगतोय आणि तू बोलतेस तमाशा करतोय मी. त्यावेळेला लगेच अर्णवला वल्लरी बोलते, अर्णव तुला दारू चढलीये, तू जरा शांत बस, तू कसं वागतोयस कळतंय का तुला, प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्यावेळेला मात्र तो खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही जरा शांत व्हा ना, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय? अर्णव सर मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही स्वतःला प्लीज त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी आपल्याच घरातली माणसं जर का अशी वागत असतील तर मी काय करू? ईश्वरी बोल ना ग. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्हाला काही एक बोलायची गरज नाही, आणि प्लीज तुम्ही स्वतः शांत व्हा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कसा शांत होऊ? मी सगळ्यांसमोर जर का माझ्या बायकोला I love you म्हणत असेल तर मामीला काय फरक पडतो? आणि मामी कशाला या गोष्टींमध्ये पडते? मामीनी फक्त स्वतःचं बघावं. प्रत्येक वेळेला मामी येता जाता तू माझ्या बायकोचा अपमान करत असतेस आणि मी बघत असतो. तुला कितीतरी वेळा मी समजवण्याचा प्रयत्न केला, मामी असं नको वागूस, पण तू मात्र माझं काहीच ऐकत नाहीस. का असं वागतेस मामी? का मला असा त्रास देतेस? प्लीज मामी असं नको वागूस. तेव्हा मात्र मोठ्याने वल्लरी बोलते, अर्णव तू अति बोलतोयस असं नाही का होत? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही मी अति काहीच बोलत नाहीये. खरं तर मला तुझ्या याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तू असं कसं काय वागू शकतेस? मुळात तुला असं वागायची इच्छा तरी कशी होते? मामी खरंच हे सर्व थांबव, कारण तुझ्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मोठ्याने वल्लरी बोलते, अर्णव जे काही करायचं आहे ना ते कर, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. आणि अर्णव प्लीज या सर्व गोष्टी थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय अर्णव, तुला जसं वागायचंय तसं तू वागतोस, आता तुला जसं वागायचंय तसं कर, मला काही एक फरक पडत नाही. तेव्हा मात्र लवकरात लवकर अर्णव मोठ्याने बोलतो, मामी पुरे या, आता अति होतंय, तू जरा हे थांबव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने आता तर ईश्वरीसमोर स्वतःच्या मनातील प्रेम व्यक्त केलंय, पण खरोखर अर्णव शुद्धीवर आल्यानंतर तो ईश्वरीजवळ तसंच वागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.